महाराष्ट्र_राज्य मुक्त विद्यालय मंडळाच्या वतीने आता वर्ग 5 ते 8वी पर्यंत प्रवेश करिता मुदतवाढ दिली असून विद्यार्थ्यांच्या ऑनलाईन पद्धतीने नाव नोंदणी प्रवेश अर्जाकरिता 15 जुलै पर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी 6 ते 19 जुलै दरम्यान मूळ अर्ज, विहित शुल्क व मूळ कागदपत्रे अर्जावर नमूद केलेल्या संपर्क केंद्र शाळेमध्ये जमा करणे अनिवार्य राहील. 24 जुलैला संपर्क केंद्र शाळांनी विद्यार्थ्यांचे अर्ज, विहित शुल्क, मूळ कागदपत्रे व यादी विभागीय मंडळात जमा करणे अनिवार्य राहील, असे आवाहन मंडळाने केले आहे.
महाराष्ट्र_राज्य मुक्त विद्यालय मंडळामध्ये इयत्ता 5वी व 8वीसाठी नव्याने प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या ऑनलाईन पद्धतीने नावनोंदणी प्रवेश अर्जासाठी 15 जुलैपर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यानुसार विद्यार्थ्यांचे नावनोंदणी प्रवेश 5 जुलै ते 15 जुलैपर्यंत ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येईल, अशी माहिती मंडळाचे प्रधान सचिव शैलेंद्र पाटील यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. 5 ते 15 जुलैपर्यंत विद्यार्थ्यांना ऑनलाईन नावनोंदणी अर्ज भरता येईल. 6 ते 19 जुलै दरम्यान विद्यार्थ्यांनी मूळ अर्ज, विहित शुल्क व मूळ कागदपत्रे अर्जावर नमूद केलेल्या संपर्क केंद्र शाळेमध्ये जमा करणे अनिवार्य राहील. 24 जुलैला संपर्क केंद्र शाळांनी विद्यार्थ्यांचे अर्ज, विहित शुल्क, मूळ कागदपत्रे व यादी विभागीय मंडळात जमा करणे अनिवार्य राहील. विद्यार्थ्यांनी उपरोक्त नमूद कालावधीमध्ये मुक्त विद्यालय मंडळाच्या इयत्ता 5वी व इयत्ता 8वीमध्ये प्रवेश घेण्यासाठी msbos.mhssc.ac.in या संकेतस्थळाचा वापर करावा. अर्ज भरण्यासाठीच्या सूचना संकेतस्थळावर उपलब्ध असून त्या वाचून विद्यार्थ्यांनी अर्ज भरण्यास सुरुवात करावी, असे आवाहन मंडळाचे प्रभारी सचिव शैलेंद्र पाटील यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविले आहेत.
आता वळूया पुढील बातमीकडे.